हे वातावरण कोण पेटव पेटवतंय, कशा करता पेटवतंय, याच्या पाठीमागे हेतू काय आहे? आता सुद्धा भुजबळ साहेबांचं भाषण, ते गेले तर बाहेर येतील, ते आल्याशिवाय राहणार नाहीत. फक्त एकांगी भाषण जर कोणाचं झालं असेल तर ते भुजबळ साहेबांचं झालं, नाव घेऊन सांगतो मी.
अधिवेशनमध्ये मराठा आरक्षणाबाबत बोलताना Bhaskar Jadhav यांनी Chhagan bhujwad यांच्यावर जोरदार हल्ला केला. पहा व्हिडिओ.
मग ह्यांना का नाही मिळत, मग ह्यांना द्या, हे माझी मागणी आहे. कोणाकडे मागणी मागताय तुम्ही? मागणी कोणाकडे मागताय तुम्ही? सरकारमध्ये, आम्ही विरोधी पक्षामध्ये, आमच्याकडे मागणी मागताय, आमच्याकडे मागणी मागताय. अरे तुम्ही सरकारमध्ये आयुष्यभर जवळजवळ तुम्ही सरकारमध्ये आहात का? हा पराभव कोणाचा आहे? इतके वर्षांतर ह्यांना हे मिळालं नाही, तितके वर्ष त्यांना कोण मिळालं. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. काल सुद्धा पृथ्वीराज बाबांनी सांगितलं की चला आपण माननीय पंतप्रधानांच्याकडे सगळ्यांनी मिळून जाऊ. कोण नाही म्हणताय, पण त्यांचं कसं चाललं होतं, आम्हाला पाहिजे ते तुम्ही द्या आणि तुम्हाला पाहिजे ते तुम्हीच घ्या. हे कसं काय शक्य आहे? मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मंत्रिमंडळाचे सदस्य आहात, सिनियर आहात, तुमच्या शब्दाला किती वजन आहे ते मला चांगलं माहिती आहे. इथं व्यक्तिगत विषय घेऊन आम्ही सभागृहाचा उपयोग करून घेणार आहोत का? सामुदायिक विषय मांडला पाहिजे, सामाजिक विषय मांडला पाहिजे, सर्वसमावेशक विषय मांडला पाहिजे. या सभागृहातून कुठल्याही प्रकारचा असा संदेश जाता कामा नये की व्यक्तिगत मी ह्या घटकाचा प्रतिनिधी आहे, तू त्या घटकाचा प्रतिनिधी आहेस, ह्याची बाजू ह्याने घेतला आणि त्याची बाजू त्याने घेतला. काय घडवायचं काय आहे? काय घडवायचं काय आहे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला? या महाराष्ट्रामध्ये सहा महिन्यापूर्वी कधी नव्हे त्या नऊ जातीय दंगली झाल्या, त्याचं कुठे ते कनेक्शन नाही ना इथं. नऊ जातीय दंगली झाल्या, ज्या शाहू महाराजांनी सामाजिक समतेचा धडा आणि सामाजिक समता म्हणजे काय असते त्या सगळ्या समाजाला जो न्याय दिला, त्या शाहू महाराजांच्या कोल्हापूरमध्ये सुद्धा जातीय दंगल होते. हे कधीच घडलं नव्हतं. हे कधी आली होती ना बाहेरून लोक, हे कसं घडू शकतं? काय याच्या पाठीमागं? त्यातला तो एक भाई मला वाटतं पार्ट पुरा झाला नाही म्हणून दुसरं पार्ट पाणी या ठिकाणी उलटलं गेलंय की काय समाजाच्या नावाखाली. याचा सुद्धा शोध राज्य सरकारने घेतला पाहिजे, राज्य सरकारने घेतला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांची मी बाजू घेत नाही. काल इथं अशोकराव चव्हाणांनी सांगितलं की त्यांच्या आयुष्यामध्ये पस्तीस आंदोलनं त्यांनी केली, पस्तीस. आम्हाला वाटलं होतं काल परवाच्या ह्या सगळ्या प्रकारानंतर मनोज जरांगे पाटील तो तोपर्यंत आमच्यासारख्याला कोण होते ते माहीतच नाही. खरं सांगायला गेलं का लाठीचार्ज झाला, का लाठीचार्ज का झाला? अठ्ठावन्न मोर्चे मराठा समाजाचे झाले. जगाच्या इतिहासामध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये ज्याची नोंद झाली, काय नोंद झाली की इतके शिस्तप्रिय, शांतताप्रिय, कुठेही पोलिसाची गरज न लागता, रस्त्यावर कागदाचा एखादा कपटा न टाकता, कोणाच्याही निषेधाची एकही घोषणा न देता पाच वीस पंचवीस लाख लोकांचे मोर्चे शिस्तबद्ध कसे निघू शकतात त्याचा आदर्श अख्ख्या जगाने घेतला. एवढे मोर्चे झाल्यानंतर दंगल कुठे उसळली नाही.
एवढी दंगल झाल्यानंतर उचलली नाही. काय सांगताय काय तुम्ही? काय म्हणत होते काल प्रकाश दादा सोळंके? काल तिथं त्यांचं घर जाळलं गेलं, त्याच्यात भावना व्यक्त केली गेली. भुजबळ साहेब काय म्हणाले? ते आयरे माझ्या समोर बसला होता आणि मी एसपी ला फोन केला की त्याच्या घरावर ते चालत जातील. पाच सहा तासानंतर त्याचं घर खलास झालं. तुम्ही मंत्री ना, पाच सहा तासामध्ये एसपीने का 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 दखल घेतली नाही? कोणाकडे बोट आहे तुमचं? आमच्याकडे? काल प्रकाश दादा सांगत होते, मीही ते टीव्हीत स्वतःहून बघितलंय. त्यांच्या घराभोवती अनेक पोलीस होते आणि त्यांचं घर जाळलं जात होतं, दगड फेकले जात होते, काय काय केलं होतं आणि पोलीस पाठीवर हात बांधून घेत होते. कुणी कुणी त्यांचे हात कुणी बांधले होते? हात कुणी बांधले होते? जे जरांगे पाटील उपोषणाला बसले होते तिथं महिला भजन करत होत्या, सामान्य सामान्य माणसं होती. कुणी कुणी लाठीचार्जचा त्यांना आदेश दिला? कुणी अश्रुधुराचा आदेश दिला? कुणी गोळीबाराचा आदेश दिला? काय कायदा सांगतो? गोळीबाराचा आदेश कोण साधा एखादा इन्स्पेक्टर त्या ठिकाणी देऊ शकतो काय? इन्स्पेक्टर देऊ शकतो? कोण आहे त्याच्या माग? हे खरं महाराष्ट्राला कळलं पाहिजे. ही एवढी घरं यांची जळेपर्यंत पोलीस कारवाई करत नाही. आणि काय जरांगे पाटलांच्या त्या त्या आंदोलनामध्ये पोलिसांना मार पडला, पोलिसांना मार पडला, पोलिसांना मार पडला. अरे त्याला कव्हर फायर म्हणतात, कव्हर फायर. ही कव्हर फायर आहे. पोलिसांना मार पडला नसेल असं माझं म्हणणं नाही. पहिली सुरुवात कुणी केली ती शोधा, ती शोधा. त्या ठिकाणी भजन पूजन करणाऱ्या महिला वर्षा वर्षा दीड दीड वर्षाची बालकं जखमी कशी झाली, कशी झाली? दुसरी गोष्ट, चाळीस दिवस झाले ते म्हणतात अजून कोणाला अटक केलं नाही, कोणावर गुन्हा दाखल झाला नाही. खरं जर असेल तर मनोज जरांगे पाटलांच्या वर इथं गृह खात्यातर्फे चार दिवस झाले नाहीत, दोन दिवस झाले नाहीत, त्यावेळेला आम्ही तीनशे सातचा गुन्हा दाखल करणार आहोत, तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करणार आहोत. या मुलाखती झाल्या की नाही झाल्या? कोण जाणार आहे? आता हे जे काय सांगतात की त्यांनी जायला पाहिजे होतं दवाखान्यात, त्यांनी जायला पाहिजे होतं पोलीस स्टेशनमध्ये, कोण जाईल? स्वतःच्या हातानं स्वतःचा पुरावा निर्माण केल्यासारखं होईल. हे बघा मला पोलिसांनी मारले, मला लागले, याचा अर्थ तू होतास, पकड याला. कधीही कुठेही दंगल झाली, जातीय दंगल झाली, समाजामध्ये दंगल झाली तर कोणती कलम कधी लावली जातात याचा दुरान्वयाने पहिल्यांदा उल्लेख केला जात नाही. कायद्यामध्ये तरतूद ही आहे की पहिल्यांदा सामाजिक शांतता होऊ द्या आणि मग नंतर आयडेंटिफाय करून सगळ्यांना शोधून शोधून त्यांच्यावर हा पहिलाच वेगळा प्रकार दिसला की अगोदरच कलम जाहीर. कोण येईल, कोण येईल, कोण कोणी येणार नाही, पण यांनी शांतता मिळणार नाही. काल अशोकराव चव्हाणांनी सांगितलं ते बरोबर सांगितलं. एक सामान्यातला सामान्य माणूस ज्याला काही मिळवायचं नाही, त्यानं फक्त आणि फक्त समाजाचा विश्वास पाठीशी निर्माण केलाय. तो समाज त्याच्याकरता काहीही करायला तयार होईल, त्याला राजकीय फायदा काहीच उठवायचा नाही. आणि आता तर राजेश भैयाने सांगितलं की माझ्या कारकिर्दीत सुद्धा हा माणूस सातत्याने एकशे नव्वद दिवस त्यांनी उपोषण आणि मोर्चे काढले होते, मोर्चे काढले होते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की सभागृहाचा डेकोरम जो बिघडवायचा प्रयत्न होतोय तो होऊ देऊ नका. सर्वांनी अतिशय दर्जेदार चर्चा केल्या, दर्जेदार चर्चा केल्या. सर्वांना सामाजिक या ठिकाणी सलोखा पाहिजे, कुठेही वाद नको आहे. मराठा समाज मराठा समाज तुम्ही सगळे म्हणता, अरे एक एकाची इतकी वाईट परिस्थिती आहे, वाईट परिस्थिती आहे. जे आम्ही कोकणातून येतो ना, त्या कोकणामध्ये आम्ही कधी गरिबी म्हणत नाही, आम्ही कधीच गरिबी म्हणत नाही. पण आमच्याकडे एक पद्धत आहे की सात दिवस जेवायला नसलं ना तरी बाहेरून जेव्हा घरातून येईल तेव्हा पाच वर्षाच्या बरणीतलं शिळं तूप कुठलं तरी मिशीला लावून येणार, म्हणजे तेल पण नाही भाजीत टाकायला. रुबाब काय आमचा की आम्ही या ठिकाणी मिशीला तीळ भरून येतो, हे दाखवतो, पण घरात परिस्थिती काय असते ती प्रत्येकाला माहिती आहे. आम्ही नशीबवान आहोत, आमच्याकडे कोणी कर्ज काढत नाही, सावेजी कोणीच काढत नाही, आम्ही कर्ज काढत नाही. आमच्याकडे कुठलाही मुलीबाळींच्या लग्नामध्ये आम्हाला हुंडा द्यावा लागत नाही, आम्ही कोणाकडनं घेत नाही, आम्हाला द्यावा लागत नाही. तुमच्या मराठवाड्यात विदर्भात मी ऐकलंय, खरं असेल तर रागवू नका माझ्यावर. शिपाई जर नवरा जर एखाद्या मुलीला मिळाला तर त्याचा हुंड्याचा रेट ठरलेला आहे, क्लार्क मिळाला तर त्याचा हुंड्याचा रेट ठरलेला आहे, साहेब मिळाला तर त्याचा आणखीन हुंड्याचा रेट ठरलेला आहे. माझ्या कोकणामध्ये हे नाही. माझ्या कोकणामध्ये सर्वसाधारणपणे दोघे एकत्र बसतात, किती लाखात लग्न होईल? पाच सात लाख रुपये. चला अर्धे अर्धे दोघांनी करूया, हा ते दोघांनी करूया. दोघांची शक्यता नसली तर मी आता म्हटल्याप्रमाणे एखादा क्लार्क असेल, साहेब असेल तर लगेच चार लोक म्हणतात काय करायचे तुला मुलीकडचे पैसे, तू एवढा पगार घेतोस ना, सगळा खर्च तूच कर. आमच्याकडे मुलगी झाली तेवढाच आनंद, मुलगा झाला तेवढाच आनंद. मुलगी पण सारखी, सून पण सारखी. आम्ही नशीबवान आहोत. पण मी महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या आदरणीय पवार साहेबांनी मला राज्याचा अध्यक्ष केला होता. मी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात फिरलोय, मी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागाची परिस्थिती बघितली आहे. आजही मी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा नेता म्हणून फिरतोय, मी लोकांचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न करतोय. पण इतकी मराठा समाजाची परिस्थिती वाईट आहे की सांगता येत नाही आणि सहनही होत नाही. ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी फार भाषणाची लांबड लावत नाही. अहो नका वाजवू बेल, माझ्याकडनं पहिलाच मी आणि बरोबर मी उभा राहिलो कितीला ते बघा.
नाही, आपण पहिले, इकडचे पहिलेच, पण अजून बरेच आहेत, फार आहे.
आम
हा, बोला बोला.
मलाच नाही, कृपया नका कोणाला बेल वाजवू. प्रत्येकाच्या भावना प्रत्येकाला वेगळ्या जरा त्याच्या हाताने करू द्या. महाराष्ट्रामध्ये हा संदेश जाऊ द्या की तुम्ही म्हणताय तसं आम्ही राजकारणाकरता एकमेकाच्या विरोधात लढत नाही आहोत. हा संदेश महाराष्ट्रातून बाहेर गेला पाहिजे. या सभागृहाच्या माध्यमातून हा संदेश बाहेर गेला पाहिजे. कोण जर एका दुसरा प्रयत्न करत असेल त्याला काही फार सभागृह महत्व देणार नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय.